नमस्कार, मी आहे पूजा जाधव. श्रीलाभ एंटरप्राइजेसच्या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क करत आहे. आजचा आपला उद्देश आहे की सर्वेचं काम कसं करायचं आहे, सर्वे केल्यानंतर किती इन्कम भेटणार आहे, काय 101 रुपये भरायचे आणि 101 रुपये भरल्यानंतर काय भेटणार आहे. ठीक आहे, आपण या पॉईंट्सवर आज आपण बोलूयात. आता तुम्हाला माहितीच असेल की बाबा प्रत्येक व्यक्तीला, ठीक आहे, मग तो जेंट्स असेल किंवा महिला असेल किंवा स्टुडंट असेल, अशा लोकांना सध्या पार्ट टाईम जॉबची आवश्यकता असते. कोणाला व्यवसाय करायचा असतो, मग व्यवसाय खरंच कुठं भेटेल, जॉब कुठे भेटेल, कुठलं बाबा आपल्याला माहिती भेटेल. मग जे हे अशा प्रकारची जी माहिती आहे जॉबची, त्यानंतर व्यवसायाची, कुठला व्यवसाय करायचा आहे त्याची, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आपण आपल्या ग्रुपमध्ये रेग्युलर फॉरवर्ड करत असतो. ठीक आहे, मग त्या ग्रुपमधून ज्याला जे हवं आहे तो व्यक्ती त्याच्यामध्ये जॉईन होतो. मग आपल्याकडे काही व्यवसाय फ्री ऑफ कॉस्ट पण आहेत, काही गुंतवणुकीचे पण आहेत, काही जॉब आपल्याकडे असे पण आहेत की जे फ्री आहेत, काही पेड पण आहेत. म्हणजे तुम्ही फ्री पण करू शकतात किंवा पेड पण करू शकतात. आता हे चॉईस तुमची असते. मग आता फ्रीमध्ये काय भेटणार आहे, कुठलं काम भेटणार, तर फ्री पाहिजे म्हटलं तर तुम्हाला जॉब मिळणार झाला. मग त्याच्यामध्ये काय कसं इन्कम भेटणार, काय इन्कम भेटणार, याचे डिटेल्स तुम्हाला वारंवार त्या ग्रुपमध्ये मिळत असते. मग आता 101 रुपयामध्ये आपण 101 रुपयाची स्टार्टअप करूयात. जर समजा 101 रुपया तुम्ही पे केला तर तुम्हाला एक छोटंसं पोर्टल दिलं जातं. ठीक आहे, या पोर्टलमध्ये तुम्ही किती लोकांना आपल्या ग्रुपमध्ये ॲड केलं आहे, किती लोक तुमच्या माध्यमातून सर्वे करत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या पोर्टलमध्ये तुम्हाला दिसून जातात. तर त्याच्यामुळे हे 101 रुपये घेतले जातात. ठीक आहे, आता जर समजा तुम्ही 101 रुपये आज भरताय म्हणजे तुम्हाला इन्कम घ्यायचंय म्हणून भरताय. जोपर्यंत कुठल्याही व्यक्तीचा फायदा दिसत नाही तोपर्यंत तो आपल्याला जॉईन होत नाही, हा नियमच आहे, है ना. कुणीही जर तुम्हाला त्यांचा वेळ देत असेल तर त्याला काहीतरी बेनिफिट हवं म्हणूनच तो तुम्हाला वेळ देतोय किंवा तो म्हणून आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होतोय, बरोबर आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला 101 रुपयाचा सर्वे फॉर्म फिलअप करायचा आहे. तुम्ही कोणाला जर माहिती देत असाल, माहिती सिंपल आहे की आमच्या ग्रुपमध्ये जॉईन करा. आमच्या ग्रुपमध्ये व्यवसाय आणि जॉबचे ॲडव्हर्टाइजमेंट येत राहतात, त्याच्यातलं तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्ही जॉब करू शकतात, व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायसुद्धा करू शकतात. ठीक आहे, पण त्यांनी आपल्याकडे मग हा 101 रुपयाचा फॉर्म भरायचा. तर 101 रुपयाचा फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण दिलेला आहे. रजिस्ट्रेशन करायचं आणि सर्वे फॉर्म भरायचा आहे. मग आता याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे? जर तुम्ही एका दिवसभरामध्ये जर तुम्ही 10 रजिस्ट्रेशन्स केले सर्वेचे, ठीक आहे, तर तुम्हाला कंपनी 9000 रुपये सॅलरी देते. किती? 9000 रुपये. तुम्हाला काय करायचं आहे? डेली कमीत कमी 10 लोकांपर्यंत 101 रुपयाचा सर्वे करायचा आहे. सिम्पल आहे, ठीक आहे. सर्वे कसा करायचा आहे? बरेच जणांना प्रश्न, सर्वे कसा करायचा? सिम्पल आहे. तुमच्याकडे व्हॉट्सअप आहे, ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचे पोस्ट अपलोड करून त्या प्रत्येकाला जॉबची, व्यवसायाची आवश्यकता आहे, कोणीही तयार असते 101 रुपया पे करण्यासाठी, बरोबर आहे. तर कंपनी तुम्हाला किती देते? 9000 रुपये सॅलरी देते, फक्त 101 रुपयाचे, ठीक आहे. मग आता इथे तुमची जशी जशी तुमच्या खाली तुमचा ग्रुप मोठं होईल तसं तसं तुमची सॅलरी सुद्धा इम्प्रूव्ह होत जाते, वाढत जाते. म्हणजे 101 रुपयामध्ये एवढं सगळं मिळते तुम्हाला. 101 रुपये पे केल्यानंतर तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा आहे. ग्रुप जॉईन केल्यानंतर ग्रुपमध्ये जे काही व्यवसाय, जॉब्स असतात ते तुम्ही जॉईन करू शकता. एखाद्या वेळेस तो असंही होऊ शकतं की ग्रुपमध्ये आलेला जो व्यक्ती असतो, आता समजा तुमच्या माध्यमातून तुम्ही 101 रुपयाच पे केलेला आहे आणि तुमच्या माध्यमातून आलेला एखादा ग्राहक आहे आणि त्यांनी 5000चा किंवा 500चा किंवा 50,000चा कुठल्याही व्यवसायामध्ये तो इन्व्हॉल्व होऊ शकतो. त्याचे फायदे पाहिजे असतील तर तुम्हाला काहीतरी अजून त्याची डिटेल्स व्यवस्थित घेऊन मोठा रजिस्ट्रेशन, तुम्हाला मोठं पोर्टल घ्यावं लागेल. सिम्पल आहे, मोठं पोर्टल घ्यावं लागेल. पण 101 रुपयामध्ये सुद्धा तुम्ही 9000 रुपये महिना कमवू शकता. सिम्पल आहे. स्वतः 101 रुपये पे करायचं, स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि डेली तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्या सोशल मीडियावरती ठेवायचं आहे. कशाची ॲडव्हर्टाइजमेंट ठेवायची? 101 रुपयाची. तुम्ही अजून दुसरे ॲडव्हर्टाइजमेंट ठेवले आणि त्याच्यामध्ये जर कोणी जॉईन झालं तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही, जर तुमचा 101 रुपयाचा आयडिया असेल तर. आणि जर तुमचा मोठा आयडिया असेल तर तुम्ही वेगवेगळे ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता, वेगवेगळे बेनिफिट तुम्हाला मिळून जाते. ठीक आहे, सिम्पल आहे. तुम्हाला जे काही आपला 101 रुपयाचा सर्वे फॉर्म आहे ते तुम्हाला प्रत्येक व्यक्तीकडे फॉरवर्ड करायचं आहे आणि त्या ग्रुपला त्या व्यक्तीला अटॅच करायचं आहे. ठीक आहे, सिम्पल आहे. तर अशा पद्धतीमध्ये 101 रुपयाचं सर्वेचं काम आहे. ठीक आहे, धन्यवाद.